हॅलो फ्रेंड्स, आषाढ अमावस्येलाच दीप अमावस्या असे म्हणतात. या दिवशी दिव्यांची पूजा करायची असते. एक छोटासा दिवा आपल्या आयुष्यात प्रकाश घेऊन येतो आणि या दिव्यांबद्दलच कृतज्ञता व्यक्त करण्याचा हाच तो दिवस असतो. या व्हिडिओमध्ये दिव्यांची पूजा कशी करायची, त्यासाठी काय काय साहित्य लागते, पूजा करताना कोणती प्रार्थना म्हणायची, या दिवशी दिव्यांची पूजा का करतात, हे सर्व माहिती सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. ज्या ठिकाणी आपण पूजेची मांडणी करणार आहोत ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिथे एक स्वस्तिक काढायचं आहे. मी पांढऱ्या रांगोळीने स्वस्तिक काढले, त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं आहे आणि त्यावर असा पाट किंवा एक चौरंग ठेवायचा. त्या पाटाच्या साईडनेही आपल्याला रांगोळी काढून घ्यायची आहे. आता आपण पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य पाहूयात. तर इथे मी एका डिशमध्ये तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ या पूजेसाठी लागतो. त्यानंतर 2 खाऊची पाने, अशा पद्धतीची 2 खाऊची पाने. हे लाल वस्त्र मी पाटावर अंथरण्यासाठी घेतलेलं आहे. फुले लागतात पूजेसाठी. घरामध्ये जेवढे निरंजन आहेत, समई सगळं घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत. त्यामध्ये मी वातीही करून घेतलेल्या आहेत. पूजेचे जे ताट असतं ते ताट, थंड पाणी आणि ही छोटी पळी जी असते आपण पूजेसाठी घेतो ती पळी मी इथे घेतलेली आहे. समईही घेतलेली आहे. तुमच्याकडे एक समई असतील किंवा 2 असतील, तुम्ही त्या घेऊ शकता. आता कणकेचे दिवे खूप महत्त्वाचे आहेत. काही ठिकाणी 6 तर काही ठिकाणी 7 कणकेचे दिवे करून घेतात. मी इथे 7 दिवे बनवून घेतलेले आहेत. चपातीची कणिक जी असते त्या कणकेचेही दिवे ह्या पूजेसाठी लागतात, खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर पंचामृत हे कोणत्याही पूजेसाठी लागतंच, ते पंचामृत मी इथे घेतलेलं आहे. आणि या पूजेसाठी आपल्याला ज्वारीच्या लाह्या आणि गूळ याचा नैवेद्य लागतो. हळदी कुंकू, अगरबत्ती घ्यायची आहे, पुन्हा घंटी घ्यायची आहे, एक उदबत्तीचं स्टँड घेतलं आहे, धूप घेतलं आहे आणि साखर आणि अक्षता घेतलेल्या आहेत. हे सर्व पूजेचं साहित्य आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मांडून घेतलेल्या पाटावरती एक वस्त्र आपण अंथरून घेऊयात. व्यवस्थित वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. याच्यावरती ज्या पद्धतीने आपण दिव्यांची मांडणी करणार आहोत त्या पद्धतीने अशा प्रकारे तांदूळ ठेवून घ्यायचेत. तांदळावरती आपण हे दिवे ठेवणार आहोत. सगळ्यात आधी हे तांदूळ व्यवस्थित ठेवून घ्यायचेत. मी अशा पद्धतीने इथे दिव्यांची मांडणी करणार आहे. व्यवस्थित तांदूळ ठेवून घ्यायचेत. आता सर्वात आधी आपण गणपती पूजन करणार आहोत. मी इथे ही सुपारी गणपती म्हणून घेणार आहे. सर्वात आधी शुद्धोदक स्नानम करून घ्यायचंय. त्यानंतर पंचामृत स्नानमही करून घ्यायचंय. गणपतीची पूजा करत असताना गणपतीचा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणा.
पंचामृत स्नान झाल्यानंतर पुन्हा एकदा शुद्धोदक स्नान करून घ्यायचं आहे आणि सुपारी व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. गणपती विड्याची मांडणी करण्यासाठी ते आपण सर्वात आधी 2 खाऊची पाने ठेवूयात, त्याच्यावरती ही सुपारी व्यवस्थित पुसून ठेवायची आहे. आता हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. हळदी कुंकू वाहून झालं, थोडे अक्षता आणि साखर वाहून घ्यायची आहे. एक फूल व्हायचं आहे. तुमच्याकडे दुर्वा अवेलेबल असतील तर तुम्ही एक दुर्वाची जोडी गणपतीला अर्पण करा. हे आपले गणपती पूजन झालेलं आहे. आता आपण तांदूळ ठेवलेल्या ठिकाणीही हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. आता दीप अमावस्या का साजरी करतात? दीप अमावस्येपासून श्रावण महिना सुरू होणार असतो. श्रावण जेव्हा सुरू होणार असतो तेव्हा दिवस छोटा आणि रात्र थोडी मोठी सुरू होत असते. पूर्वीच्या काळात लाईट नसायची, तेव्हा लोक या दिवशी घरातील सर्व दिवे घेऊन त्यांची स्वच्छता करत आणि त्यांची पूजा करून त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत, कारण हे दिवे आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे नेत असतात. आता तांदूळ ठेवलेल्या ठिकाणी आपण हे अशा पद्धतीने सर्व दिवे ठेवून घेऊयात. मी इथे अशा प्रकारे या दिव्यांची मांडणी केलेली आहे. या तांदळावर जे दिवे ठेवलेत ते दिवेही आपण पूजून घेणार आहोत. कणकेचे दिवे आहेत ते असे पाटासमोर खाली ठेवा, कारण पाटावरच्या दिव्यांना आपण कणकेच्या दिव्यांनी ओवाळणार आहोत. पाटावर ठेवलेल्या दिव्यांचे पूजन करून घेऊया. त्यासाठी सर्वात आधी हळदी कुंकू वाहून घेऊया. हळदी कुंकू वाहून झाले की त्यानंतर आपण दिव्यांना अक्षता आणि साखर वाहून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता अक्षता आणि साखर वाहून घेऊया. त्यानंतर दिव्यांना फूल वाहून घ्यायचे आहेत. आजचा हा जो दिवस असतो तो दिव्यांचाच दिवस असतो, दिव्यांचा मान असतो या दिवशी. त्यामुळे तुम्हाला पाहिजे अशी तुम्ही फुलांची आरास या दिव्यांना करू शकता. दिव्यांना छान सजवून घ्यायचं आहे फुलांनी. दीप अमावस्येलाच गटारी असेही म्हटले जाते. गटारी म्हणजे काय तर गतहरी. गत म्हणजे काय तर जे काही दुःख आहे किंवा संकट आहेत ते, आणि हरी म्हणजे हरण, म्हणजे आपल्या आयुष्यातले दुःख संकट हरण होऊ दे म्हणजेच गतहरी म्हणजेच गटारी. आणि हे गतहरी होण्यासाठी लोक दिव्यांची म्हणजेच अग्निदेवतेची पूजा करायचे. आता आपण घेतलेले हे सर्व दिवे जे आहेत ते प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. पाटावरती पूजनासाठी घेतलेले दिवेही प्रज्वलित करायचे आहेत आणि कणकेचे जे दिवे बनवलेत तेही दिवे इथे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे सर्व दिवे लावून झाल्यानंतर आता आपण या दिव्यांना नैवेद्य दाखवणार आहोत. इथे मगाशी दाखवल्याप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा नैवेद्य म्हणजे ज्वारीच्या लाह्या आणि गुळाचा नैवेद्य असतो आणि पंचामृतही असते. त्यासाठी सर्वात आधी खाली पाण्याने असा चौक आखून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी नैवेद्याच्या वाट्या ठेवून घ्यायच्या आहेत आणि हातावर पाणी घेऊन नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने नैवेद्यही आपला दाखवून झाला आहे. आता ह्या दिव्यांनी, जे कणकेचे दिवे आहेत त्या कणकेच्या दिव्यांनी आपल्या पाठावरच्या दिव्यांना ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर इथे उदबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. धुपानेही ओवाळून घ्यायचं आहे. मी या ठिकाणी आणखीन फुलांची आरास करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आता घंटीही वाजवून घेऊया. घंटी वाजवून झाल्यानंतर हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे. या दिव्यांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला जी प्रार्थना करायची आहे ती म्हणजे शुभंकरोती कल्याणम या स्तोत्राचे पठण करायचे आहे. दिव्या दिव्या दीपोत्कार, कानी कुंडले मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, ही प्रार्थना आपल्याला करायची आहे. या दिव्यांमध्ये एक तरी दिवा तुपाचा ठेवावा, कारण हा दिवा लक्ष्मीला प्रिय असतो. दिवा म्हणजे अग्निदेवता आहे. त्यांनाही आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्याही आयुष्यात जो काही अंधकार आहे तो नाहीसा होऊ दे आणि माझ्याही जीवनात प्रकाश पडू दे. तर अशा प्रकारे दीप अमावस्येला आपल्याला ही पूजा करायची आहे. ही पूजा इथे पूर्ण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही पूजा तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक आणि शेअर जरूर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.